नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा सुंदर असं एक पॉकेट बघणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फक्त एक छोट्याशा तुकड्यापासून ना या ठिकाणी बघा एक मी माझ्याकडे ड्रेसचं उरलेलं कापड आहे, याची बघा रुंदी घ्यायची आहे आपल्याला 9 इंच घ्यायची आहे आणि उंचीला घ्यायचं आहे आपल्याला 13 इंच घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने असं आपण कट करून घेऊ. फक्त एक छोट्या तुकड्यापासून बघा आता या साईजचा आपण घ्यायचा आहे, अस्तर घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथे मी आता अस्तर पण कट करून घेत आहे. आणि एक आपण घेऊ कॅनव्हास पेपर घेऊ या साईजचा, म्हणजे याचा थिकनेस वगैरे छान येतो आणि फिनिशिंग वगैरे पण छान येते. या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता पुढची कटिंग आहे तुम्हाला ती नंतर दाखवते मी. अजून आपण एक पॉकेट वगैरे तयार करायचं आहे पण तुम्हाला नंतर दाखवते. आता या ठिकाणी आहेत आपल्याला बघा 3 इंच लांब आणि असं आपण घ्यायचं आहे 2 इंच. या पद्धतीने बॉक्स कट करून घेते मी. दुसरा पण कट करून घेऊ सेम याच पद्धतीने. बघा आता या पद्धतीने आपण हे करून घेतलेलं आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण अशा शिलाई मारून घ्यायच्या आहे. तर तुम्हाला दाखवते.
ठिकाणी आपल्याला बघा कॅनव्हास पेपर खाली ठेवायचा आहे आणि अस्तर मध्यभागी ठेवायचं आणि मेन फॅब्रिक असं उलटं ठेवायचं या पद्धतीने. आणि साईडने कडेकडेने पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. एक बाजू आपल्याला ओपन ठेवायची आहे, खालच्या साईडची आहे ती सरळ या पद्धतीने. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण जे आपण पॉकेट बनवलं, पाऊच बनवलं, पर्स बनवलं ना ती पूर्ण तुम्हाला समजेल. आता या ठिकाणी बघा कॅनव्हास पेपर आणि अस्तरचे असे बॉक्स आपण कट करून घेऊया आणि थोडेसे कट देऊन घ्यायचे, म्हणजे आपल्याला कोणे वगैरे व्यवस्थित निघतात त्याचे. आता पलटी मारून घ्यायचं बघा.
पलटी मारल्यानंतर तुम्ही याच्यावर इस्त्री पण करून घ्या, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंग वगैरे छान येते। तर खालच्या साईडला थोडंसं बघा सारखं करून घ्यायचं आहे, थोडंसं आतच्या साईडने फोल्ड करायचं आपलं आणि एक शिलाई वरून मारून घ्यायची बघा या पद्धतीने। या कापडाचा कलर खूप छान आहेत, पण काय माहिती व्हिडिओमध्ये एवढं व्यवस्थित दिसत नाही कलर, आता इतकं सुंदर आहेत ना दिसायला कापड, हे खूपच छान आहे, पण कॅमेऱ्यामध्ये याचा कलर वेगळा दिसतो। खूप छान डार्क असा मोरपंखी कलर आहे त्याचा आणि काळीवरती एम्ब्रॉयडरीची डिझाईन आहे। या ठिकाणी बघा कडेकडेनं आता आपण शिलाई मारून घ्यायची आहे। खूप म्हणजे खूप सोपी पद्धत आहे आणि दिसायला पण इतकं सुंदर दिसतं ना। इथं बघा सुईनं थोडासा मी कोणा आतमध्ये गेला आहे, थोडासा वरती खेचून घेतला। या ठिकाणी बघा आता आपण कडेकडेने शिलाई मारून घेतलेली आहे आणि तुम्ही याच्यामध्ये थोड्याशा आडव्या तिरकस शिलाई मारून घेऊ शकता, म्हणजे आपला कॅनव्हास वगैरे व्यवस्थित बसला जातो आतमध्ये। तर आता याला बघा आता मी पूर्ण शिलाई मारून घेते आणि तुम्हाला दाखवते दुसरा आता कटिंग दाखवते।
आणि आपण आहेत ना पॉकेट तयार करणार आहोत, त्यासाठी आपण काय करायचं आहे बघा 3.5 इंच रुंद, बघा 3.5 इंच रुंद आणि 7 इंच आपण लांब घ्यायचं आहे असं तुम्हाला दाखवते।
आता
असे आपल्याला दोन पार्ट कट करायचे आहे। इथं बघा 7.5 इंच अशी या पद्धतीने बघा आपल्याला दोन भाग तयार करून घ्यायचे आहे। बघा या पद्धतीने असे अजून दोन छोटे पीस तयार करायचे आपल्याला। ते बघा 4 इंच लांब आणि 3 इंच रुंद अशी या पद्धतीने असे दोन पीस कट करून घ्यायचे। अजून अस्तर म्हणून सुद्धा आपण बघा हे दोन कापड कट करून घेऊ, म्हणजे टोटल आपल्याला 4 पीस रेडी करायचे आहे। या पद्धतीने बघा आता आपली कटिंग झालेली आहेत।
सॉरी हा पीस आहे बघायचा. तर तुम्हाला स्टिचिंग दाखवते आता मी.
आता या ठिकाणी आपण पॉकेट तयार करून घेऊ. बघा आपण जे दोन पीस कट केले आहेत ते या पद्धतीने ठेवायचे आहेत. चेन सुईची ठेवला आहे, कापड उलटा ठेवून एक शिलाई मारून घ्यायची आणि एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. आता दुसऱ्या साईडसुद्धा आपण सेम तसंच करायचं आहे. कापड असा उलटा ठेवायचा आणि एक सरळ शिलाई मारून घ्यायची. इथं चेनसुद्धा आपण बघा 7.5 इंचाचेच घेतलेले आहेत. तर बघा आता पॉकेट तयार झाले आहेत. आता बघा छोटे छोटे आपण 4 पीस तयार केले ना, याच्या कडेकडे आपण शिलाई मारून घ्यायची आहे. एक बाजू आपण ओपन ठेवू कारण पलटी मारण्यासाठी. थोडंसं एक्स्ट्राचं बघा कट करून टाकलं मी कडेकडेचं. आता पलटी मारून घेऊ. यालासुद्धा आपल्याला बघा व्यवस्थित कोणे वगैरे काढून घ्यायचे आहे. थोडंसं खालच्या साईडने फोल्ड करायचं आणि एक शिलाई मारून घ्यायची कडेकडेने चारी पण साईडला. इथं बघा आपले हा एक छोटासा पीस तयार झाला आहे. सेम दुसरा पण आता याच पद्धतीने आपण तयार करून घ्यायचा आहे. अस्तरवरती असा उलटा ठेवायचा आणि कडेकडेने शिलाई मारून घ्यायची. आणि सेम त्याच पद्धतीने पलटी करून आपल्याला थोडंसं फोल्ड करून एक खालच्या साईडला कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहेत. तुम्हाला याचे मापं वगैरे सगळं व्यवस्थित दाखवलं आहेत, तरी पण नाही समजलं तर कमेंटमध्ये नक्की विचारा. कुठला भाग जर नाही समजला तर नक्की मी कमेंटचा रिप्लाय करीन. या ठिकाणी बघा आता आपले दोन्ही पण पीस रेडी झालेले आहेत. आता या ठिकाणी बघा आपण या पद्धतीने असं ठेवायचं आहे, जे छोटे पीस आहेत ना ते, आणि एकदम कडेला शिलाई मारायची आपल्याला. दुसऱ्या साईडला पण आपल्याला या पद्धतीने असं ते छोटासा पीस ठेवायचा आहे फोल्ड करून ना, आणि कडेने शिलाई मारायची. मध्यभागी सेंटरला घेऊन अशी शिलाई मारून घ्यायची आपल्याला. फक्त आपण पॉकेटला शिलाई मारून घ्यायची आहे, जे साईडने जॉईन केले त्याला शिलाई नाही मारायची, खालच्या साईडने फक्त. आता बघ हे पॉकेट आपण रेडी केलं आहेत ना, त्याचं ते साईडचं आहेत ना असं ठेवायचं आहे आपल्याला बघ या पद्धतीने. तुम्हाला सेंटर काढून दाखवते आपण हे वेलक्रोम लावून घेऊ.
या पद्धतीने आपण याला स्टिच करून घेऊ बघा असे। या ठिकाणी तुम्ही प्रेस बटन वगैरे लावलं किंवा मॅग्नेटचं बटन लावलं ना तरी पण चालेल, पण माझ्याकडं नव्हतं बघा, मी हेच लावलं। याच्याने पण छान चिटकतं ते। तर आता आपण ते पॉकेट जॉईंट कसं करत ते तुम्हाला दाखवते अगोदर। बघा असं एका साईडला ठेवायचं, आपण ती पट्टी जॉईंट केली ना ती बघा अशी ठेवायची। जसं आपण पिशवी वगैरे बनवतो ना सेम तसंच बघा, सुई आपल्याला काढायची नाही, अशीच ठेवायची। दुसरा टोक पण असं जोडून घ्यायचा आपल्याला। बघ या पद्धतीने आपली झालेलं आहे। तर दुसऱ्या पण साईडला आपल्याला तसंच करायचं आहे। बघ या पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं आहे। चल तुम्हाला दाखवते ते पण। या पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं आहे। बघा किती सोपी पद्धत आहे। माप वगैरे सगळं व्यवस्थित दाखवलं आहे तुम्हाला, नक्की ट्राय करून बघा। या ठिकाणी बघा आता पायपिंग वगैरे काही करायची आपल्याला गरज नाही आहे। सुंदर असं आपलं पर्स तयार झाले आहेत। पैसे ठेवण्यासाठी, मोबाईल ठेवण्यासाठी बघा 3 पॉकेट तयार झाले आहेत। तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी धन्यवाद। चला तर भेटूया अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। आणि प्लीज जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, थोडं जर या व्हिडिओमध्ये आवडलं असेल तुम्हाला तर। धन्यवाद।